उद्धव ठाकरे गटाचे जे राज्यसभेचे खासदार आहेत संजय राऊत, त्यांचं एक पुस्तक प्रदर्शित झालंय. पुस्तकाचं नाव आहे नरकातला स्वर्ग. आता या नरकातला स्वर्ग याच्यामध्ये काय काय दावे केलेत, कोणाबद्दल केलेत, कधी केलेत आणि कसे केलेत या विषयात आपण जाणून घेऊया. चला तर मग पुस्तकाचा विषय काय आहे, पुस्तकामध्ये काय लिहिलंय ते जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. तर मी रणजित पाटील आणि तुम्ही पाहताय ranjitpatilofficial हे youtube channel. तर जे राज्यसभेचे खासदार आहेत शिवसेना उबाठा गटाचे संजय राऊत यांनी त्यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकामध्ये अनेक खळबळजनक दावे केलेत, जे दावे डायरेक्टली आपले चालूचे नरेंद्र मोदी जे पंतप्रधान आहेत देशाचे आणि त्याचबरोबर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा जे सेंट्रल मिनिस्टर आहेत त्यांच्या बाबतीत खळबळजनक दावे केले आहेत. आणि या गोष्टीमुळे संपूर्ण राज्याचं नव्हतं तर देशाचं राजकारण ढवळून निघालंय. कारण त्यांनी या पुस्तकामधून असा आरोप केलाय संजय राऊतांनी की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांनी कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी, तेव्हाचे तत्कालीन मुख्यमंत्री होते गुजरातचे, त्यावेळेस नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन या दोघांनीही मदत केली आणि ती मदत नैतिकतेला धरून नव्हती. तर बोलायचं विशेष सांगायचं एवढंच आहे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून की जे आपले त्यावेळेस ज्यावेळेस गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी होते त्यावेळेस केंद्रामध्ये युपीएचं सरकार होतं. गोध्रा हत्याकांडाच्या संबंधित नरेंद्र मोदी यांच्यावरती आरोप होते आणि गुजरातचे मुख्यमंत्री असताना नरेंद्र मोदी यांच्यावर अटकेची टांगती तलवार कायम होती. त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री गुजरातचे नरेंद्र मोदी यांच्यावरती युपीए सरकारच्या काळात सातत्यानं आरोप होते की गोध्रा हत्याकांडामध्ये त्यांचाच हात आहे आणि विविध चौकशीच्या ज्या एजन्सी होत्या ज्या गोध्रा हत्याकांडाची चौकशी करत होत्या त्या चौकशीचा पास नरेंद्र मोदी यांच्या गळ्याभोवती आवळत चालला होता. अशामध्येच शरद पवारांनी कॅबिनेटमध्ये एक मूकसंमत ठराव मंजूर केला. त्यांनी असं देखील म्हटलं गेलं त्यावेळेस की लोकशाहीच्या मार्गाने निवडून आलेल्या मुख्यमंत्र्याला अशा प्रकारे अटक होणं हे काही चांगलं नाही. त्याच्यामुळे त्यावेळेस पंतप्रधान जे आताचे आहेत नरेंद्र मोदी यांची अटक टळली आणि त्याचबरोबर जे अमित शहा होते त्यांच्यावरती खुनाचा आरोप होता आणि खुनाचा आरोप असल्यामुळे त्यांना त्यावेळचे विशेष सीबीआयचा जे त्यांना जामीन हवा होता तर विशेष सीबीआयचा त्यांना जामीन मिळण्यासाठी प्रखर विरोध चालू होता आणि त्यावेळच्या सीबीआय पथकामध्ये maharashtra केडरचे अधिकारी देखील होते असं देखील संजय राऊत यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये नमूद केलेलं आहे. तर त्यांचा जामीन मिळण्यासाठी जे अमित शहा जे आहेत ते अमित शहा त्यावेळेस मुंबई एअरपोर्टला आले होते आणि मुंबई एअरपोर्टवरून त्यांनी काळी पिवळी टॅक्सी पकडली. त्यानंतर टॅक्सी डायरेक्ट वांद्र्यापर्यंत आली, कलानगरच्या गेटवरती येऊन थांबली. त्यांनी ड्रायव्हरला थांबवण्यास सांगितली, पण त्या दिवशी काही त्यांचा निरोप बाळासाहेब ठाकरेपर्यंत पोहोचला नाही. त्यावेळेस ते परत दुसऱ्या दिवशी रिटर्न आले आणि त्यांनी गाडी जी टॅक्सी होती ती दुसऱ्या दिवशी मेन गेट पासून ड्रम गेट पर्यंत आले आणि त्यांचा निरोप बाळासाहेब ठाकरेजवळ पोहोचला आणि ठाकरेंना असं देखील निरोप मिळाला की गुजरातचे एक आमदार त्यांच्या मुलासहित तुम्हाला भेटायला आलेला आणि घामाघूम झालेला असं देखील संजय राऊत यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि संजय राऊत यांच्या म्हणण्यानुसार ज्यावेळेस त्या दोघांमध्ये भेट झाली की अमित शहाजी आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये भेट झाली. त्यावेळेस बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना विचारलं. त्यावेळेस अमित शहा यांनी बाळासाहेब ठाकरेंना डायरेक्ट सांगितलं की माझी मदत तुम्ही करू शकता, कारण जी केस चालू आहे त्याच्यामध्ये जे न्यायमूर्ती आहेत ते तुमचं ऐकतील. आप बताओ, आपकी बात वो टालेंगे नहीं. तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांनी कोणातरी एका प्रमुख व्यक्तीला फोन लावला आणि त्या फोनवरून त्यांना जामीन मिळाला, असं देखील संजय राऊत यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. तसंच ते हे देखील म्हणाले की ज्या शरद पवारांनी, ज्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी नरेंद्र मोदींना आणि अमित शहांना मदत केली, तेच नरेंद्र मोदी आणि अमित शहा शरद पवारांसोबत आणि जे बाळासाहेब ठाकरे होते, जे ठाकरे परिवार होते, त्या ठाकरे परिवारासोबत कसे वागले संपूर्ण देशाने पाहिलेले आहे. पक्ष फोडले गेले. ज्या कठीण काळात हे दोन्ही शरद पवार असतील किंवा बाळासाहेब ठाकरे असतील, हे दोन्ही नेते ज्या प्रखरतेने मोदीच्या आणि शहाच्या पाठीमागे उभे राहिले, त्यांचे उपकाराची फेड ही अपकाराने कशा प्रकारे केली, असं देखील या पुस्तकामध्ये नमूद केलेलं आहे. तसंच आता राज्याच्या किंवा देशाच्या विविध भागातून, विविध राजकारणातून विविध प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झाली आहे. तर बघूया. तर तुम्ही नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तुम्ही व्यक्त होऊ शकता. तुमच्या कमेंट आम्हाला सांगा. तर अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या ऐकण्यासाठी किंवा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय maharashtra.